शिंदे गावात अभूतपूर्व शोभायात्रा व धार्मिक कार्यक्रमाने श्रीराम प्राणप्रतिष्ठा उत्सव साजरा. श्रोते हो नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे कर्जतचे सुभाष माळवे यांनी दिलेल्या माहितीनुसार कर्जत तालुक्यातील शिंदे येथील ग्रामस्थांच्या वतीने अयोध्येत श्री रामलल्लेच्या प्राणप्रतिष्ठेचा भव्य सोहळा पार पडत आहे. संपूर्ण देशवासियांचे लक्ष त्याकडे लागलेले आहे. या पार्श्वभूमीवर विश्व हिंदू परिषद बजरंग दल कर्जत तालुका तालुका संयोजक दीपक अण्णा घालमे, तालुका गोरक्षा संयोजक कुमार चेतन गुंदेचा, गाव संयोजक हितेश साबळे, गाव सहसंयोजक ज्ञानेश्वर घालमे, गाव गोरक्षा संयोजक पहिलवान बंडू घालमे यांच्या वतीनं भव्य दिव्य आणि डोळ्याचे पारणे फेडणारी अभूतपूर्व अशी शोभायात्रा निघाली. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत गावातील प्रमुख मार्गावरून यात्रा मार्गस्थ झाली. महिलांनी डोक्यावर मंगल कलश घेऊन यात्रेत सहभाग घेत फुगडीही खेळली. शोभायात्रेत व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक, महिला, भगिनी तसेच आबालवृद्ध मोठ्या संख्येने आणि उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. रामभक्तांमध्ये मोठा उत्साह संचारला होता. दुपारी बाजार तळावर यात्रेचा समारोप झाला. सकाळी गावातील सर्व मंदिरात स्वच्छता करण्यात आली.